नमस्कार, मी रुपाली बर्वे आणि Webdunia मराठीच्या या विशेष कार्यक्रमात आपलं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपल्याबरोबर असे मोठे कलाकार आहे ज्यांनी आपल्याला खूप हसवलंय आणि निश्चितच हे सगळ्यांचेच आवडते कलाकार आज आमच्यासोबत आहे, त्यांचं स्वागत करूया. नमस्कार प्रशांत दामलेजी, खूप खूप स्वागत आहे आपलं Webdunia मराठीमध्ये.
नमस्कार. नमस्कार, नमस्कार. वेबदुनियाच्या सर्व रसिक प्रेक्षकांना माझा मनापासून नमस्कार आणि सगळ्यात महत्त्वाचं नवीन वर्षाच्या शुभेच्छा.
खूप खूप धन्यवाद. 40 वर्ष, 40 वर्ष आपण या क्षेत्रामध्ये आहात, मनोरंजन क्षेत्रामध्ये, आणि इतकं हसवून राहिलंय सगळ्यांना. सगळ्यात आधी मला हे आवडेल विचारायला की हाच जॉनर कसा आपण निवडला की हेच बेस्ट आहे आपल्यासाठी?
नाही, सगळ्यात हा जॉनर खूप कठीण आहे. विनोदाचा जॉनर खूप कठीण आहे आणि विनोदामध्ये सुद्धा मी जी काही नाटकं केली त्यात वेगवेगळ्या पद्धतीचे सब्जेक्ट्स होते. त्यामुळे ते मुळात नाटकात मी का काम करतो तो प्रत्येक प्रयोगात मला शिकायला मिळतं, म्हणजे रोज मला एक नवीन शिकवणी असते. त्यामुळे it's a challenging, कॉमेडीमध्ये काम करणं खूप चॅलेंजिंग असतं. प्रत्येक क्षण ती रिॲक्शन ही खूप महत्त्वाची असते, त्याच क्षणी ते यायला येणं गरजेचं असतं, तर ते लाफ्टर्स निर्माण होतात. तर हा अभ्यासाचा भाग आहे आणि हा अभ्यास मला रोज करायला मिळतो.
पण इतके दशक आपण पाहिले असतील या क्षेत्रामध्ये, तर स्वतःला प्रत्येक वेळेस काहीतरी बदल करावा लागतो, कारण चॉईस पण चेंज होते प्रेक्षकांची सुद्धा, तेव्हा कसं आपल्याला स्वतःला बदल करावा लागतो?
नाही, तो साधारणपणे एक्सपिरियन्सचा भाग आहे की ऑडियन्स कुठल्या पद्धतीचा आहे. म्हणजे ऑडियन्समध्ये ज्येष्ठ नागरिक आहेत का मध्यमवर्गीय आहेत, मध्यम वयीन आहेत का जे यंगस्टर्स आहेत, त्याच्यावर त्या नाटकाचा वेग, म्हणजे आपण पेस म्हणतो, नाटकाचा पेस अवलंबून असतो. जेवढे यंग ऑडियन्स जास्त असतो तेव्हा तेवढा लाफ्टरचा व्हॉल्यूम खूप जास्त असतो. त्यामुळे त्या लाफ्टरचा व्हॉल्यूम हा फार महत्त्वाचा आहे. त्या व्हॉल्यूमवर आपल्या पुढच्या सगळी जी पेस असतो नाटकाचा तो अवलंबून असतो. आणि प्रत्येक नाटकामध्ये साधारणपणे सुरुवातीच्या एक 10 मिनिटात आपल्याला अंदाज येतो की काय पद्धतीचा ऑडियन्स आहे ते.
इतके आपण प्रयोग केलेले, म्हणजे एका एका नाटकाचे आपण म्हटलं रेकॉर्ड्सच बनवलेले, तर इतक्यांदा तेच नाटक आपण जेव्हा करतो तेव्हा त्याच्या आधी काही अपग्रेड करावा लागतो आपल्याला, जनरेशन वाईज म्हणा किंवा इतके?
नाही, मुळात नाटकाचं अपग्रेडेशन हे नाटक चालू असतानाच होतं. <laughs> म्हणजे डेफिनेटली की आम्ही असं ठरवून काही करत नाही. त्या क्षणाला जे सुचेल नवीन ते आपण घेऊन बघायचं असतं आणि ते बरोबर ते बसावं लागतं. कुठलीही ॲडिशन ही नाटककाराने लिहिलेली आहे असं वाटावं इतकी चपखल असावी असं माझं मत आहे. त्यामुळे एकदा आमची एक 30-40 दिवसाची रिहर्सल झाल्यानंतर रोजचं नाटक किंवा रोजचा प्रयोग हा प्रयोग आहे. So it's a experiment for us. त्यामुळे प्रत्येक प्रयोगाला नवीन नवीन आम्हाला काहीतरी मिळतच असतं.
कारण जे नाटक आज आपण प्रस्तुत करणार आहात त्याला सुद्धा 20 वर्षापासून ते सतत सुरू आहे, तर त्याच्यानंतरही प्रेक्षकांचं तेवढंच प्रेम त्यांना मिळतंय.
अगदी, म्हणजे आता गेला माधव कोणीकडे जर तुम्ही बघाल तर 7 डिसेंबर 1992ला ओपन झालेलं आहे आणि 2004ला ते थांबलं.
बरोबर.
आता आज 2024 आहे. या संपूर्ण काळात जवळजवळ आमचे 1800-1900 प्रयोग झाले. तर लोकांना कसं आहे की नाटकाचा विषय हा चिरंजीव आहे. काही काही नाटकं अशी असतात आपल्या मराठी रंगभूमीवर की ती कधीही केली, एक 10-12 वर्षांनी केली की ती लोकांना ते आवडत राहतात. फॉर उदाहरणार्थ मोरची मावशी आहे, लग्नाची बेडी आहे, त्याच पद्धतीतला गेला माधव कोणीकडे आहे की दोन बायका असणं एखाद्या नवऱ्याला आणि त्याच्यातून त्याची होणारी त्रेधा तिरपीट, हा जरी गंभीर विषय असला तरी सबनीसांनी मांडणी अतिशय छान पद्धतीने केली आहे.
बरोबर.
त्यामुळे लोकांना ते एन्जॉय करतात लोक आणि काय करायचं नाही हे पण कळतं <laughs> at the end of the day. आणि पण ते शेवटी आपण जे करू शकत नाही ते बघायला मिळालं की गंमत वेगळी गंमत असते.
अच्छा, बघायला मिळत नाही त्याच्यातही हास्य. सूत्रसंचालन आपण खूप छान केलेलं आहे. aamhi saare khavayye म्हणजे लोक असं म्हणायचे की ते रेसिपीपेक्षा आपल्याशी भेट होईल म्हणून लोक जायचे त्याच्यावर पाहायला.
हो.
तर कसं ते म्हणजे असं सुचलं की रेसिपीच्या शो मध्येही आपण इतकं छान अँकरिंग करू शकलो?
नाही, कसं आहे की मला पहिल्यांदा जेव्हा मला विचारलं aamhi saare khavayyeबद्दल, तेव्हा मी स्वतः विचारात पडलो होतो की आपण तिथे जाऊन करणार काय. तेच ते तेल तापवायचं, मग ते फोडणी, ते मोहरी टाकायची, मग कढीपत्ता टाकायचा, हे टाकायचं, ते टाकायचं, मग ती तोंडली उभी चिरायची का आडवी चिरायची, भेंडी उभी चिरायची का आडवी, या सगळ्या गोष्टी माझ्या डोक्यात होत्या, मी नवीन काय करणार आहे तिथे.
बरोबर.
सो I decided की काहीतरी आपल्याला वेगळं करायला की ज्यामुळे ते आकर्षण कायम राहील आणि जी रेसिपी आहे तीही लोकांना बघायला मिळेल. त्यामुळे मी काय ठरवलं की जोड्या जोड्या यायच्या ना, म्हणजे सासू सून किंवा नवरा बायको, या दोघांमध्ये भांडणं कशी लावता येतील ह्याचा मी खूप प्रयत्न करायचो, आटोकाट प्रयत्न करायचो. त्यामुळे ती एक वेगळी मजा होती. शेवटी शेवटी त्यांना कळायचं की हा आपल्या दोघांमध्ये भांडण लावतोय. <laughs> पण इन the mean time मुळात पदार्थ ज्याचा काम, जे काम आहे ते काम व्यवस्थित व्हायचं.
बरोबर आहे. आपण अभिनय क्षेत्रात आहे, सूत्रसंचालन आहेच आहे, त्या व्यतिरिक्त आपण खूप छान गाता सुद्धा. तर असं प्रश्न विचारणं मुळात तर चुकीचं आहे, तरी एक कसं आहे ना की कोणचं हृदयात भिडतं?
नाही नाही, असं नाही आहे की गाणं हा प्रकारच असा आहे की मला रफी साहेबांपासून, सुधीर फडकेंपासून, किशोरदांपासून सगळे सगळे गायक मंडळी मला आवडतात, त्यांची गाणी मला आवडतात. आणि त्यामुळे मला असं एकच गाणं आवडतं अशातला काही भाग नाही. खूप गाणी मला आवडतात, गाणी गायला मला आवडतात. फक्त मी शिकलेलो नाही आहे, त्यामुळे माझी झाकली मूठ 1.25 लाखाची आहे. हां, म्हणजे उदाहरण द्यायचं झालं तर जेव्हा मी संगीत संशय कल्लोळ केलं आत्ता, तेव्हा मी फाल्गुनराव होतो आणि राहुल देशपांडेजी अश्विन शेठ होते.
अच्छा.
अश्विन शेठला सुद्धा 7-8 गाणी आहेत आणि फाल्गुनरावला पण 2 गाणी आहेत. तर फाल्गुनरावची गाणी मी कट करून टाकली. राहुल देशपांडे असताना मी कसं गाणार, त्यामुळे मी माझी गाणी कट केली. पण मुळात मी शिकलेलो नाही, पण आवड आहे. काय गायचं नाही हे मला माहिती आहे, कारण मी ऐकलंय खूप. I am a good, म्हणजे तानसेन मी छान आहे तानसेनपेक्षा. त्यामुळे काय गायचं नाही, माझ्या गळ्याची जात काय आहे, माझ्या गळ्यात फिरत किती आहे, हे सगळं मला माहिती आहे. त्यामुळे मी कोणासारखं गाऊ शकत नाही, मी माझ्यासारखंच गाऊ शकतो, जमेल तेवढं.
तरी नाटकात जेव्हा आपण गाणं म्हणतात तर प्रेक्षकांची दाद निश्चितच मिळते.
हा, कारण मी बेसूर होत नाही एवढंच. <laughs> आणि ऑफकोर्स अशोक पत्कींची चाल असते, ते खूप अशी प्रवाही चाल असते आणि मेलोडियस चाली असतात अशोक पत्कींच्या, त्यामुळे ते लोकांना भावतं.
आता मनोरंजन क्षेत्रामध्ये इतके प्लॅटफॉर्म्स आलेले आहे हल्ली, तरी नाटक हे अजूनही हाऊसफुल जात आहे आपलं, हे मी बघितलेलं आहे. तर कसं प्रेक्षकांना इथे खेचून आणणं कठीण आहे की ते आपोआप येतात, ते काय कारण आहे यामागील?
नाही, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती विश्वासार्हता. काय तुमच्या खिशातून 500 रुपये काढायचे, 400 रुपये काढायचे, आजच्या काळात एवढे आजूबाजूला सगळे फुकट गोष्टी असताना सुद्धा it's a bit tedious job. पण ती विश्वासार्हता असणं गरजेचं आहे की प्रशांतचं नाटक म्हणजे 500च्या जागी आपल्याला 500 रुपयाचा किमान आनंद मिळेल. मग आमची म्हणजे माझी आणि माझ्या टीमची अपेक्षा असते की आमचा प्रयत्न असा असतो की 500च्या जागी 1000चा आनंद त्यांना मिळाला पाहिजे. त्यामुळे आम्ही कुठेतरी त्या नोटवर आम्ही हे पोचतो की बाबा येस, ऑडियन्स is happy, आणि तो हॅपी असणं हेच महत्त्वाचं आहे. जर हॅपी राहिले ऑडियन्स नाटकाच्या बाबतीत तर ते नाटकाला येतात. जे चांगलं आहे त्याला ते रसिक प्रेक्षक नाही म्हणत नाहीत.
आपला इतका प्रचंड अनुभव आहे, प्रत्येक याच्यातच इतके शोज, इतकं मूवीज. यंग जनरेशनला आपण काय सांगू इच्छिता? यंग कलाकार म्हणा किंवा जी पण जनरेशन आहे त्यांना एक काहीतरी आपला चांगला मूल्यवान सल्ला.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिक्षण पूर्ण करा. कारण आज म्हणजे मी जेव्हा 82ला BCom झालो त्यावेळी BCom असं होतं. आज BComला काहीच किंमत राहिली नाही आहे. त्यामुळे तुमचं शिक्षण पूर्ण व्हायला पाहिजे, तुमचा व्यवसाय जो आहे तो नीट सांभाळायला पाहिजे. काही वर्ष तुमचं जे काही आवड असेल, जो काही छंद असेल, म्हणजे गाणं असेल, बॅडमिंटन असेल, डान्स असेल, अभिनय असेल, या सगळ्या गोष्टी काही वर्ष छंद म्हणून जोपासा. छंद म्हणून जोपासलं की तुम्ही अजून जास्त त्याचा आनंद घेऊ शकता, कारण त्यावेळी तुमचं प्रेशर नसतं.
बरोबर.
प्रेशर नसताना आपण खूप छान त्याचा आनंद घेऊ शकतो, त्यात सुधारणा करू शकतो. आणि मी माझ्या मित्रांना एवढंच सांगेन की बाबा तुम्हाला जे करायचं ते मनापासून करा, त्याचा आनंद तुम्हाला मिळाला पाहिजे. आई ग आता तिकडे जाऊन काम करायचं ह्यात काही मजा नाही आहे. आनंद तुम्हाला मिळाला पाहिजे तर ती त्या छंदाचं व्यवसायात रूपांतर होऊ शकतं. माझ्या सुदैवाने की माझं छंदाचं व्यवसायात रूपांतर झालं. <laughs>
Webdunia मराठीशी बोलल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.
Thank you. सगळ्यांना परत एकदा मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.